श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंभे स्वामी महाराज विरचित श्री दत्त महात्म्य. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. कृतयुगी सोमवंशात हैहयकुळी विख्यात झाला कृतवीर्य जिताहित धर्मरत सार्वभौम. त्याला शतपुत्र झाले, च्यवन शापे ते मेले. राजाला ते दुःख झाले, राज्य सोडिले शोकाने. तो एके दिनी अकस्मात गुरु येऊनी भेटत, राजा पडे दंडवत खिन्नचित्त होऊनी. राजा म्हणे हाय हाय अपुत्र मी करू काय, दैव देखिले हे पाय माझा अपाय दुरावेल. गुरु म्हणे धरी धैर्य तुज सांगतो उपाय, जेणे घडेल श्रेय तुझा अन्वय वाढेल. असे एक रविव्रत सर्व पापा करील शांत, देईल सुख अत्यंत उत्तम सूत देतेजी. हो का जाती वंध्या नारी मृत वंध्या होई जरी, ती हे व्रत करी तरी होईल निर्धारी सुपुत्र. जिचा गर्भ स्त्रवेल किंवा पोटी धरील सल, नवमासापूर्वी पडेल मरोनी उपजेल बालक. उपजताची शून्य पडेल किंवा सटवी शिवेल किंवा बाळपणी मरेल जड होईल सर्वथा. होईल ग्रह भूत रोगार्त किंवा आकस्मिक प्राणांत, ऐसे हे दोष समस्त हे व्रत निवारील. सप्तमी रविवार दिनी पंचांग शुद्धी पाहुनी चंद्र अनुकूल जाणोनी व्रतारंभ करावा. व्रत संकल्प करून करावे पुण्याहवाचन, नांदी श्राद्धी करून आचार्य वरण करावे. आचार्य गृहशुद्धी करून करावे अग्निस्थापन, विधीने कलश मांडून त्यावरी देवता स्थापाव्या. सूर्य रुद्र सप्तमातृका ह्यांच्या स्वर्ण प्रतिमा देखा, पूजोनी तदुत्तर भागी एका शांत्य शांत्यर्थ ठेवा सात कलश. ते विधीने पूजोन शांतिसूक्त जपून करोनिया अन्वाधान करावे हवन विधीने. सीमित्तील यव पायस अष्टोत्तर शत प्रत्येकास आहुती द्याव्या होमशेष बळिदानादी करावे. पूर्णाहुती करुनी जीवत प्रजा सुवासिनी त्या करवी कलशोदकांनी अभिषेक करवावा. दीर्घायु होवो ह्यांचा बाळ सूर्यादी ग्रह मंडळ त्रिमूर्ती लोकपाळ सकळ सर्वथा बाळ रक्षोत. सर्वही रक्षोत अनुदिनी बालग्रह भूत अग्नी शनी न पीडोत निशिदिनी असे चिंतूनी अभिषेकावे. स्नान करोनी वस्त्रे ती द्यावी आचार्याचे हाती, सुवासिनी ब्राह्मणाप्रती यथाशक्ती दक्षिणा द्यावी. आचार्या द्यावे गोप्रदान तिलपात्री काळमूर्ती पूजून ती ब्राह्मणा देवोन ब्राह्मण भोजन करावे. यथेष्ट वाढावे पायासान्न दक्षिणा तया देऊन घ्यावे आशीर्वचन अरिष्ट निरसन होईल. दीर्घायु होवो बालक शंकर वर्षे भोगो सुख जे याचे दुरित दुःख ते वडवा मुखात पडो. ब्रह्मा हरिहर षडानन इंद्र वायू हुताशन अरिष्ट निरसन विप्रे आशीर्वचन असे द्यावे. करावे कर्म ईश्वरार्पण करावे कुटुंबासह भोजन सूर्यप्रसादे अरिष्ट निरसन होऊनी संतान वाढेल. ऐसे एकोनी गुरुवचन राजा गुरुस पूजून भक्तिभावे करून व्रताचरण करता झाला. मैत्रेयी एका दिनी स्वच्छंदे आली राजसदनी राणी लागे तिचे चरणी निवेदून दुःख आपुले. मैत्रेयी म्हणे अनंत व्रत करी तेने होईल सूत भूमंडळी प्रख्यात गुणवंत समरधीर. मार्गशीर्ष पौर्णिमेसी आरंभावे व्रतासी एक वर्ष नियमेसी प्रति पौर्णिमेसी पूजिजे. पूर्वी करुणी स्वस्ती वाचन विधिवत व्रत आरंभोण प्रदोषी पौर्णिमेसी पूजन कीजे हविषान्न वर्षभर. कामपूरक भगवान अनंत हर्षे करता हे महाव्रत फळ दे सर्वेश्वर अनंत देवो सूत भद्र देजो. असे करावे पूजन वर्ष होता संपूर्ण उद्यापन करून गोप्रदान विप्रा द्यावे. बारा उदकुंभ देऊन कीजे शक्त्या विप्रभोजन एवं करिता आचरण पापशमन होईल. लोकोत्तर गुणीपुत्र चक्रवर्ती पवित्र होईल मान्य सर्वत्र यशस्वी अमित्र दमनदाता. ब्रह्मवादिनी मैत्रेयी असे सांगोनी आज्ञा घेई शीलधरा राज्ञी वंदी पायी म्हणे आई लोभ ठेवी. मैत्रेयीचे वचन ते भूपा कळवोन पतीच्या आज्ञे करून व्रताचरण करीतसे. एक वर्ष हविषान्ने ब्रह्मचर्य भूमिशयन कामक्रोधादी वर्जून धरी मौन शीलधरा. तिला दत्ताची उपासना व्रती ठेवी तीच भावना सावरोनिया मना व्रत संपूर्ण करी यत्ने. व्रते श्री दत्त झाला प्रसन्न स्वप्नी निजरूप दाखवून बोले सुहास्य वदन साधू साधू म्हणूनिया. अत्युत्कट धर्मफळ राज्ञी मिळेल तत्काळ तुला पुत्र होईल सबळ सप्तद्वीप पाळक जो अकुंठित गती स्मरता देईल भेटी. ऐसे बोलूनी भक्तपती गुप्त होती तत्क्षणी. राणी मग उठोन ते स्वरूप स्मरून अत्यंत हृष्ट होऊन सांगे स्वप्न राजा ते. कृतवीर्य संतोषला राणीचे पोटी गर्भ राहिला उत्तम डोहाळे लागला राये केला पूर्ण तो. केले संस्कार यथाकाळी उच्ची पाच ग्रह ते वेळी उदित असती ते वेळी निशित काळी प्रसवली. दिशा झाल्या प्रसन्न मंद वाहे पवन अग्निज्वाला प्रदक्षिण वाहती गगन स्वच्छ हो. ब्रह्मांडी हर्ष जाहला देवी दुंदुभिनाद केला अप्सरा नाचती सलीला गंधर्व गाती समरसे. पुष्पे वर्जिती दिविज बाळाचे फांकले तेज दीप झाले निस्तेज वाटे लाज नक्षत्रा. धर्मी राहिले जनाचे मन सज्जन होती प्रसन्न सिद्ध देती आशीर्वचन आयुष्यमान म्हणून.
राजा बोलवी गणका करवी बाळांच्या जातका धनधान्य वस्त्रादिका देई लोका यथायोग्य. द्विजा दिधले सुवर्ण केले अमित गोदान ज्योतिषी साधुनी लग्न बोलती वचन सुहर्ष. दैवशाली हा कुमार श्री dattatreya कृपापात्र तपोबळे पवित्र होईल सर्वत्र प्रख्यात. याचे घेता नाम नष्ट वस्तूचा आगम स्मरता करील आगम निगमागम प्रवीण हो. सप्तद्वीप महिपती होईल हा चक्रवर्ती अनंत व्रते निश्चिती पंचाशीती सहस्र वर्ष. सूर्यव्रते रोगरहित लक्षायु होय निश्चित जितेंद्रिय विजयी संतत जो समंत सर्वाला. ऐसे एकुनी गणक वचन राजा करी त्यांचे पूजन सोळाव्या दिवशी अभिधान ठेवी अर्जुन सुताचे. यौवराज्या योग्य अर्जुन हो तो पिता गेला मरुण म्हणती पौर प्रधान करी राज्य अर्जुना. अर्जुन म्हणे नको राज्य मनापासून केले त्याज्य ते जरी का हो पूज्य अंती प्राज्य कष्ट दे. भूमीचा षष्ठांश व्यापाराचा द्वादशांश घेऊन जो प्रजेस न पाळी न्यायाने. चोरादिकांपासून न करी प्रजा संरक्षण न हो हे राज्य लक्षण नरक दारुण तया अंती. असोनिया समर्थ अधर्म न वारिता व्यर्थ सांठवी अन्यायाने अर्थ तो धूर्त नरकी पडेल. जो नीती सोडूनी क्रोधलोभ जोडूनी अदंड्याते दंडुनी दे सोडूनी दंड्याते. तुम्ही म्हणाल हे असे कडे तरी त्वा वागावे तसे हे तो घडेल कसे परविश्वासे राज्य करुनी. जे भृत्य ठेवी भूप ते करीती जे पाप चतुर्थांशे आपोआप ते नृप मस्तकी पडे. एवं मी एकला कसे जोडू साधू फला मग ह्या राजाच्या बोला ऐकुनी बोलला गर्गमुनी. अर्जुना तू धन्य होसी हे यथार्थ बोलसी जो धोईल भूधेनुसी तेने प्रजा वत्सासी पाळावे. धरिता तीक्ष्ण दंडा होईल प्रजेला पीडा की धरिता मृदुदंडा तया वेडा करतील. जसा नाती शीतोष्ण मनोहर वाटे पवन युक्त दंड तसा जाण प्रजा रंजन करी भूप. जरी पराव्याच्या विश्वासा तू न धरिसी सहसा तरी तू योगाभ्यासा करी साध्वसा वारील तो. योगे नाना देह धरिसी तू एकला राज्य करिसी मनोवेगे तू फिरसी सर्व जाणशील साक्षीत्वे. अनुसूया गर्भरत्न dattatreya भिधान सह्य पर्वती आसन असे जाण जयाचे. ज्याला म्हणती योगींद्र यन्नामे भू यन्नामे सुखे भवसमुद्र नित्य जो विनिद्र ध्याती वितंद्र मुनी जाते. नैस्त्रैगुण्य मार्गे चाले भक्ता रक्षी योग बडे योगानंदे जो डुले ज्या देखिले समदर्शनी. महात्मा तो विश्वसाक्षी सर्वा समान निरीक्षी भजकांचा जो पक्षी दुष्टा शिक्षी स्वयेची. तरी त्या नये विषमत्व नये ज्याला निर्दयत्व नित्य धरी समत्व योगी सत्व बळाने. माता बाळाचे लालन किंवा करी ताडन तिला निर्दय म्हणून दोष कोण ठेवील.
तसे संतांचे पालन दुष्टाकरिता शिक्षण नियंत्या नये दूषण हे भूषण गुण दोषातीता. जगद्दाता अत्रिनंदन तपस्वी योग्यांचे ध्यान जो भक्त्या दे इष्टदान त्याचे आराधन करी तू. जंभ दैत्ये स्वर्गस्थान हरिले तेव्हा येऊन इंद्र केले आराधन त्याला पुनः दिले. अद्यापि इंद्र सेवा करी देवासह नित्य दर्शन करी म्हणून नाही त्याला सरी सुखे राज्य करी स्वर्गाचे. ज्याचे दुष्कर आराधन दुर्मतीला वाटे कठीण सुमतीला सुकर जाण जो कारण आत्मभूत. देहाभिमानी बहिर्मुख जे न सोडिती विषय सुख न दिसे तया भगवन्मुख कैचे सुख मग तया. दुर्मतीला तो दूर भक्तांसमीप निरंतर व्यापक जो योगीश्वर त्यापासून वर मिळवी तू. ज्याचे नित्य गंगा स्नान माहुरी करी शयन सह्याद्रीवरी आसन करी ध्यान गाणगापुरी. कुरुक्षेत्री आचमन भोपेश्वरी जाऊन करी जो भस्मधारण संध्यावंदन कर्हाडी. कोल्हापुरी भिक्षाटन पांचाळेश्वरी जाऊन नित्य करी भोजन विचित्राचरण जयाचे. पंढरपुरी जाऊन नित्य सुगंध लेवून पश्चिम सागरी येऊन करी अर्घ्यदान सायंकाळी. जो जो करील स्मरण त्या त्या देई दर्शन व्यापिले तेने त्रिभुवन असे नमन तच्चरणा. ज्यांची लीला ऐकून तृप्त होती कान मन त्याला कोण का नमन न करील जनमान्य जो. जो मायाध्यक्ष होऊन करी जग उत्पन्न त्याचे करी पालन जो स्वयं उदासीन निगर्व. ब्रह्मरूपे उत्पादक विष्णुरूपे पालक रुद्ररूपे संहारक करी एक तो सर्व. तो भक्तीचा भुकेला भक्ताधीन राहिला अंतर न देता भक्ताला खेळ भला करीतो. योगक्षेम भजकाचे वाहे हे बिरुद त्याचे आगम गाजवी तयाचे दर्शन करी अर्जुना. भावे करिता सेवन तो होईल प्रसन्न नातरी त्याचे मन वळवील कोण कसे बा. त्याने देता वरदान एकला करशील तू जाण सप्तद्वीप पृथ्वी पालन स्वेच्छाचरण होऊनी. तो देईल तुला धृती तो देईल नाना शक्ती भावे करी त्यांची भक्ती देजो सन्मती मुक्तिदाता. जे जे मनी आणसी योग प्रभावे ते ते मिळविसी मानुनी माझ्या वचनासी सेवी दत्तासी सत्वर. एकुणी गर्गाचे वचन वेधले तत्काळ मन गर्गा करोणी नमन प्रेमे अर्जुन बोलतसे. धन्य धन्य तू मुनी श्री दत्ताच्या स्मरणी योजिले मज लागोनी हा मी मानी अनुग्रह. सकामहित दावुनी माझी वृत्ती वळवोनी लाविली श्री दत्तभजनी झाला मनी परमहर्ष. धन्य धन्य अत्रिमुनी धन्य अनुसुया साजणी परमात्मा आणिला ज्यांनी नामरूपा आश्चर्य हे. असा जो अत्रिपुत्र dattatreya पवित्र ज्याने घातले योगसत्र असे सर्वत्र जो.
ज्याची एकूणी दिनचर्या मी पावलो आश्चर्या तो कसा भेटेल देववर्या मुनिवर्या हे सांगावे. देवेंद्र जाऊन कोठे केले दर्शन कैसे केले आराधन वळविले मन केवी त्याचे. त्याच्या राज्याचा जंभासूर कसा करी अपहार असुरांशी की समर अमरेंद्रा वर काय दिला. हे चरित्र अपूर्व ऐकावे वाटे सर्व कान पसरूनही शर्व सोडोनी गर्व नाय केल की. मी असे श्रद्दधान माझे करील समाधान दत्तचरित्र पावन ऐकावा कान भरोनी. मग मीही करीन श्री दत्ताचे सेवन जेणे होय प्रसन्न देईल वरदान श्री दत्त असे बोलता अर्जुन. गर्ग पावे समाधान बोले उत्तर वचन चित्ती चिंतोनी श्री दत्त. इति श्री दत्त महात्म्ये श्री वासुदेवानंद सरस्वती कृते चतुर्थोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयाय अर्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. तर या ठिकाणी आजचा आपला दत्त महात्म्यातील चौथा अध्याय श्री दत्तचरणी अर्पण केलेला आहे. श्री दत्त महात्म्यामधील अध्यायांचे जे श्रवण करत आहेत त्यांना श्रवणभक्ती प्राप्त हो, त्यासोबतच दत्त महाराज त्यांच्या या भक्तीचे किंवा आराधनेचे त्यांना फळ देवो अशी दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.